उलटी नको काढू बरं, उलटी नको काढू.
उलटी काय थांबा नाहीच मॅडम.
नाही होत, नको काढू राधिका उलटी, डोकं
तर हे मेडिकल घेऊन चाललोय बघा मी वरती. राधूला सलाईन लावायचं रातचं, अजून दुसरं पण. आणि राधू येते बघा असं इकडं आपण झोपल्या ते बरेच जण. ताई पण आहे इकडं झोपल्यात. मित्रांनो हॉस्पिटलमध्ये राधूला ॲडमिट केलंय. त्या हॉस्पिटलला आलते, त्या हॉस्पिटलमधनं घरी आले, घरनं इकडं आले. मम्मी मम्मी पप्पा पप्पा करून झोपल्या, त्याला कोणच दिसा नाही आम्ही. तर मित्रांनो फायनली बारामतीमध्ये पोचलो ताईन मी घरी. तर इथं येऊन बघतोय तेव्हा का इकडं कृष्णा बघतोय टी व्ही, इकडं पिऊ हाय आय हाय. आणि राधूला नेले हॉस्पिटलमध्ये.
ए, दोन दोन गोट पी गरम गरम.
मला नको, काहीच नको, मला नको.
गार थंडी गारठ्याचा आलाय, दोन गोट पी की.
राधूला हॉस्पिटलमध्ये नेलंय. तिकडं पूजा, प्रियंका, सागर ही ती हाय ती सारी. मोताच्यात नेलंय. मोठा दवाखाना इथला, जेणेकरून इथले सारे बाहेरनं इथं येतात बारामतीमध्ये. असा मोठा दवाखाना आहे. तिथं नंबर लावायला लय उशीर लागतो मित्रांनो, असा तो दवाखाना.
आता गेले ते नंबर लागला का नाही, गर्दी आहे का काय काय माहिती.
आता काय कुठं न्यायची गरज नाही, त्यांना मोताच्यात नेलंय. एकदम क्रिटिकल तिची तब्येत झाली तुम्हाला सांगतो. त्यामुळं अर्जंट तुम्हाला सांगतो मी
एवढसा जीवरा किती सहन करायचं त्यांनी.
मी येण्या अगोदर तुम्हाला सांगतो ह्यांनी हॉस्पिटलमधनं आणलं, पण तिची उलटीच थांबा नाही सकाळ धरणं. आणि पोटा आतड्याला ताण पडला, तीन दिवस झाला आज पोटात काय नाही. तर तुम्हाला सांगतो इथं घरी आणलं की असं मी म्हणलं इंदापूरला नको, मोताच्यात न्या. मग ऋतुजा ताई, बाहुलीचे मम्मी पप्पा पण आलते, बरेच फॅन आलते बघा. ती म्हणले तिथं न्या. मग ती सारेच गेल्यात मोठी गाडी घेऊन तिकडं. तर आता ताई मी आलोय, आल्या
मोठी गाडी म्हणजे आपली पांडता त्याची पांडता त्या पूजा प्रियंका ही सगळी गेल्या तर राधिकाला घेऊन दवाखान्यात. आम्ही बिगोन मध्येच होतो ना, उशीर झाला म्हणलं तोवर तुम्ही जावा पुढं, आम्ही येतो तोवर.
कुतू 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 बिगनमध्ये आलता तेव्हाच कॉल आलता की घरी आणले राधाला, आता कुठल्या दवाखान्यात न्यायचं, इंदापूरला आणायचं का?
पी थोडासा चहा गरम गरम जाऊ लगेच.
तर नको म्हणलं, इथं मोताच्यात न्या. मोता सुद्धा चांगला स्पेशलिस्ट मोठा डॉक्टर आहेत. आणि बघा मी काल सोनोग्राफी करून तिला बाहेरीतल्या औषध गोळ्या आणून माझे आज कामाला जायचं होतं. माझ्या कामासाठी मी गावी जाताना सुद्धा मी माझं कर्तव्य म्हणजे तुम्हाला सांगतो तिला ॲडमिट करून गेलो आई वडिलांना बसून.
फरक पडन वाटला असं दिवसभरात.
मला वाटलं पाच सहा सलाईन ला लावल्यावर थोडं फरक पडेल, तोपर्यंत मी वापस येतोय.
हा आई म्हणते सकाळी चार लावली लहान, नंतर ना दोन लहान लावली, एक मोठं लावलं, म्हणजे दुपारच्या नंतर न तीन लावली, सकाळनं चार लावली, तरी फरक नाही पडला काय.
तोपर्यंत म्हणलं मी वापस येईन म्हणलं, चार पाच सात आठ सलाईनमध्ये व्हावं. मला तुम्हाला सांगतो दमच निघला नाही. प्रियंका तुम्हाला सांगतो लागली फोनवर इवळायला. मी म्हणलं का
ते फोनवरती रडली, तिथं जागा उचलून टाकायला लागली आम्हाला, पाय तिथं थांबू सुद्धा वाटेना, असं वाटलं उडून जाऊ का पळत जाऊ, काय करून काय नाही,
प्रियंकाचा बारीक आवाज ऐकून मला काय दम निघला आणि मला रात्र निघलीच नसते. मी पहिली की खाली काम गेलं म्हणलं तिकडं, पहिलं ही महत्वाचं म्हणलं.
झोप लागलीच नसती.
मग इकडं मी आलो, ताईला पण फोनवर प्रियंका रडली. ताई म्हणली मला तर कधी उडून जाईन असं झालंय, मला भावड्या घेऊन चल. मी गेलो, ताई मी अर्जंट आलो. तर आई घरी आहे, लेकरं सांभाळते. तर आता आम्ही दोघं चाललोय हॉस्पिटलमध्ये, बघूया कशी तब्येत आहे काय त्याची. हा काय बाळ, हा बघा बघा, ठीक आहे, भांडणं करणार का? ठीक आहे. तर चला मित्रांनो, निघतो आता हॉस्पिटलमध्ये. फायनली बारामतीमध्ये आलो मित्रांनो. आणि ही मोठा हॉस्पिटल आहे, गोपाल हॉस्पिटल. तर ही या, तर ही एवढं आहे, हे बघितलं का, एवढं मोठं इकडं पार्किंग आहे. इकडं गाडी लावली, हे ह्या गाडीत आणलंय. इकडं बघा, ही मोठा हॉस्पिटल म्हणतात पण गोपाल म्हणतात, गोपाल म्हणजे लहान मुलांचं. तर चला,
बोललो, परत बोललो म्हणलो.
तर इथं ॲडमिट केलंय. तर सासरे तर दिसतात मागे बाहेर, का तिथं लाल टोपी घालून. हा पाय मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये राधूला ॲडमिट केलंय आणि आता थोडं बरं वाटायला लागलंय, जेव्हा जेव्हा आला. इकडं बघू शकता महेश शेठ, बाहुलीचे पप्पा मम्मी,
बाय बाय.
इकडं समधे आहेत इकडं. तर आता इथं बरं वाटतंय ना आता तिला? होय. तर इथं आता प्रियंकाला घरी सोडतो, कारण बारकी लेकर आहे ती. आणि महेश शेठ तुम्हाला सांगतो, बाहुलीचे पप्पा पण एक सहा वाजल्यापासून आहे ती. हां, सहा वाज सहा वाजल्यापासून त्या हॉस्पिटलला आलते, त्या हॉस्पिटलमधनं घरी आले, घरनं इकडं आले, तोपर्यंत होते बघा. त्यांच्या पण बाहुलीला बरं नाही, ते आता घरी चालल्यात. आता जवळजवळ दहा वाजून नऊ मिनटं झाले. म्हणले आता सोमा दादा मी जातो, मग दोघं पण चालले ते. आता राधूला जेव्हा बरं वाटायला लागले तेव्हा दोघं जण निघाले ते, बघितल्या तोपर्यंत थांबले होते, जीवा जीव नव्हता, कोणतरी आधार आहे बाबा, बरं वाटतंय. त्यांना जास्त काळजी माझ्यापेक्षा. इकडं काय बोलते बघितलं. तर हे मोठं हॉस्पिटल आहे. आता बरं वाटायला लागले जरा, तरी उलट्या करत होते आता पण. हे चांगला दवाखाना मोठा आहे बघा.
बघतो आता मी थांबतो इथं. आम्ही हॉस्पिटलमध्ये बसलोय आणि ही बघा दुर्गाला मी सांभाळतोय, बघितलं प्रियंका आली का
आत्यांचा फोन आला. आत्यांचा फोन आला.
काय म्हणले
इथं कोण कोण थांब
ताईन म्हणा मी आहे.
काय म्हणतात?
सकाळचे साडे दहा वाजल्यात. असं वरडा आहे तिकडं, समोरचं वेगळं वरडा आहे इकडं. इकडं बघ, ओको काय ओको काय हो संध्याकाळ किती वाजल्यात आता? ए थांब, ओको इथं काय हे हे बघ, ओको इथं काय आहे? माचा ओको माचा माचा ओको काय नाही. मित्रांनो तिकडं तुम्हाला सांगतो डॉक्टर आले तर तिला इंजेक्शनमधनं औषध सोडतात आतमध्ये. प्रियंका आणि ताई थांबली या, बाकी समधी घरी गेल्यात. आता मी डबा आणायला जाणार आहे. संध्याकाळचे बारा वाजले ते आणि दुर्गा रडते, मी घेऊन यायला फिरतोय. असं हॉस्पिटल आहे मोठं, बघितलं हो का केवढं हॉस्पिटल आहे. ए बाबा बा कोण आहे रे इथं? बाबा आहे ना? कोण आहे? बाबा आहे का? हो को बाबा. आता किती वाजले त्या? बारा वाजले त्या. रात ॲडमिट आहे. डुग्या माव झोपला. मी आता घरी चाललो डब्बा आणायला, की इथं जेवायचं. इथे इमर्जन्सी वॉर्डमध्ये राधू ॲडमिट आहे. मित्रांनो राधू आतमध्ये ॲडमिट आहे आणि मी चाललो आहे आता घरी डबा आणण्यासाठी. जेवणाचा डब्या डबा आणण्यासाठी चाललोय, तर डबा घेऊन वापस येणार आहे मला. मित्रांनो संध्याकाळी बारा वाजून गेल्यात, हॉस्पिटलमधून घरी आलोय आता मी. चला प्रत्येक अपडेट तुम्हाला द्यावीच लागते, मस्त घेऊ वाटत नाही तिथं पण शूटिंग, <clears throat> पण प्रत्येक अपडेट मी देत असतोय. घरी आलो, आई जेवण करत होती, वाट बघून बघून म्हणली प्रियंकाची तुझी वाट बघते, पण तुम्ही काय याय नाही म्हणून जेवण केलं होता. हो मी एकटा झोपला इथं बघितलं, मम्मी मम्मी पप्पा पप्पा करून झोपला, त्याला कोणच दिसा नाही आम्ही, माहिती आहे का? झोपला इथं. आई एकटीच घरी या, मामा पण आहे इथं. तर डब्बा न्यायला आलोय मी आता. तर आणि दुर्गा माव पण झोपली या, आणि दुर्गा मावला मग एक चादर आणि रग घेऊन जायचंय आता. आईने केला स्वयंपाक, ती <clears throat> पूजा करणार होती तिकडं स्वयंपाक,
ते याच्या आधीच केला मी.
होय का? तो सांगितलं का?
हा त्याला सांगितलं की.
हा म्हणून नाही दिसत.
हा तिला सांगितलं, म्हणलं म्हणले भाऊजी मला म्हणलं डब्याचं म्हणले इकडं सांगितलं तर हा मी द्यायची आता.
डबा दिला आणि इकडं भाकरी, पाणी बॉटल हे ते भरून नेतो इथूनच.
म्हणलं तू कवा जायचं कवा करायचं, मी आधीच केलं होता.
इथल्या पाण्याच्या बॉटल आहे, बॉटल नाहीत काय पाण्याच्या?
बघ की.
तिघाला तीन भाकरी बस का?
मी माघारी येतो जेवायला,
तू मागे येतो, ये दोघी पुरतच बांधू.
हातरून पांघरून देऊन पुन्हा जातो अजून. माघारी येतो मी.
कशाला येतो माघारी? ये येऊन जायचं हेल्पट घालतो.
कशाला मग मी बी येतो ना तुमच्याबरोबर.
थांब की आता तरी.
नको का नाही तिथं काय गरज आता सध्या.
नाही नाही, थांब की.
ताय हाय आतमध्ये बसली आणि दीदी
तिला आणायचं असतं म्हणजे माझ्या सासूना झोपल्या त्या, तिला बरं नाही.
तसं नाही, ते दीदीला आणायचं काय ना, दीदीला आणून असतं इकडं, पण राधू उठली की पहिली मम्मीच म्हणते.
हा, ती आहे.
हा मी मी माघारी येऊन पुन्हा जातो ग.
मग तू बी थांब की तिथं, गडी माणूस असावा एखादा आपला. कशाला मग ये येऊन जायचं हेल्पट कशाला घालतो?
बर दे
हा?
मी बी येतो तुमच्या बरं.
माझी पण बात.
नाही
नाही नाही नाही काय गरज आपा, तुम्ही झोपा. ती प्रियंकालाच आणायचं होतं पण राधू पहिले उठली मम्मा आणि पप्पा करते. मग
नाही, तुला हेल्पट होते. बारा वाजले आता.
मग कशाला माघार येते मग?
ये येऊन जायचं, तुला हेल्पट होते.
जमत.
हो सोमा, कशाला माघार येते?
हा नाही येत माघार, दी माझी पण बन भाकर.
त्यावर बरं
आता सगळ्याचीच बांधली बा.
डबा घेऊन जातो मित्रांनो मी आता.
ऐन टायमाला कशाला माघार यायचे जायचे?
उलटी नको काढू बाबा, उलटी नको काढू.
आता घेते व घ्या तिला तिला चल आता.
मोबाईल पप्पांना सांग, पप्पांना सांग, बाथरूमला चालले म्हणून.
बरं वाटतंय ना आता? बरं वाटतंय का?
डोकं आलं म्हणते कमी बघ.
डोकं कमी आलंय का?
हो.
मग आता आली गेला का जिंतीहून आली की एवढ्या लांब ना तुझ्यासाठी?
पोटातलं पण आले थोडं थोडं, थोडं थोडं कमी आले पोटातलं पण.
होय का? बरं बरं ठीक आहे, जावा.
चल झोपल्या बरं वाटतं.
इकडं बघा, इकडं स्पेशल ही या वॉशरूम आहेत. मोठा दवाखाना आहे बघा. माझा डुग्या माव इथं झोपलाय.
त्या काढून काढून आकळ दुखते त्या.
इंजेक्शन दिलं ना आता, इंजेक्शन दिलंय आता, येईन कमी थोड्या वेळात. नाही घरी कशाला,
उलटी काय थांबा नाहीच मॅडम.
मग पण म्हणते घरी जायचं.
घरीच जायचं म्हणते.
नाही होत, नको काढू राधिका उलट्या, डोकं दुखतंय.
येते कमी येते. झोप थोडा थोडा वेळ झोप म्हणजे बरं वाटत. झोप.
एक वाजले मित्रांनो आता,
सव्वा एक वाजून गेली.
एक वाजून एक मिनटं दहा मिनटं.
ती पाच मिनिटांनी पुढे घड्याळ.
जेवण करतोय आता. डबा आणलेला प्रियंकाकडे डबा असा, फिल्टरचं पाणी आहे, चार्जिंग पण मोबाईल लावला असा. आणि डोरग्या माव झोपलाय. डोरग्या माव झोपलाय. इकडं पण झोपल्या ते बरेच जण. ताई पण आहे इकडं झोपल्यात. पुणे वॉर्डामध्ये राधू ॲडमिट आहे.
मित्रांनो, रात्रीच्या तुम्हाला दाखवत किती वाजल्यात, दोन वाजून चाळीस मिनटं. आणि डॉक्टरांनी ही मला चिठ्ठी दिली, ही इंजेक्शन द्यायच्यात, तिची उलटी काय थांबा नाही म्हणून. तर ही मेडिकल पण तुम्हाला सांगतो, इथं खालच्या एकदम पोर्चला आलो, लिफ्ट आहे इकडं, इकडं खाली आऊट. आणि असं हॉस्पिटल आहे मोठं, बघितलं नाही तर मेडिकल आहे. तर ही औषध घेतोय मानसी वाघमारे. तर हे मेडिकल घेऊन चाललो आहे बघा मी वरती. राधूला सलाईन लावायचं रातचं, अजून दुसरं पण काय काय दिले, इंजेक्शन सलाईन वगैरे दिलं. चला अडीच वाजत आले तर अडीच.